नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी लक्ष दिले आहे का की मोठे संकट येण्याआधी काही विचित्र घटना घडतात? कधी अचानक कामे अडकतात, कधी स्वप्नामध्ये विचित्र दृश्य दिसतात, तर कधी मन वारंवार सावध करते. हे सगळे योगायोग नसते, तर हे म्हणजे स्वामींच्या दैवी शक्तीचे संकेत असतात. संकट हे थेट आपल्यावर कोसळण्याआधी स्वामी आपल्याला आधीच सावध करतात. पण प्रश्न असा आहे की आपण हे संकेत ओळखतो का? कारण संकेत ओळखला तर संकट टाळता येते किंवा त्याला सामोरे जाता येते, आणि संकेताकडे दुर्लक्ष केले तर पश्चाताप करावा लागतो. स्वामी आपल्याला कधीच अंधारामध्ये ठेवत नाहीत. संकट जवळ आले की ते आधीच संकेत देतात. फक्त श्रद्धा आणि सजगता असेल तर ते आपल्याला स्पष्ट दिसतात. स्वामींचे संकेत हे एखाद्या घटनेतून, अनुभवातून, स्वप्नातून किंवा मनातील सूक्ष्म जाणीवेतून प्रकट होतात. जो भक्त सावध असतो, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवतो, त्याला हे संकेत लगेच ओळखता येतात आणि संकट टाळता येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की संकट येण्याआधी स्वामी कोणते संकेत देतात आणि आपण ते कसे ओळखावे. संकट हे आपल्या जीवनाचा भाग आहे, आपल्या कर्मांचे फळ आहे, पण दैवी कृपेने त्याचा धक्का हलका होऊ शकतो. आपली परीक्षा होऊ नये म्हणून स्वामी आधीच सावध करतात. चुकीचा निर्णय थांबवण्यासाठी संकेत देतात. योग्य वेळी दिशा मिळावी म्हणून मार्ग दाखवतात. हे संकेत म्हणजे स्वामींचे आपल्याप्रती असलेले प्रेम, करुणा आणि आपल्यावरचे सततचे संरक्षण असते. स्वामी आपल्याला चुकीचा मार्ग पत्करण्याआधी किंवा आयुष्याची मोठी परीक्षा येण्याआधी संकेत देतात. पण हे संकेत नेहमी शब्दांनी किंवा थेट उत्तरांच्या स्वरूपात नसतात, तर ते सूक्ष्म असतात आणि वेगवेगळ्या रूपांनी आपल्यासमोर येतात. जर आपण या संकेतांकडे दुर्लक्ष केले तर फक्त पश्चाताप उरतो. म्हणूनच प्रत्येक संकेताचा आदर करा, त्याला समजून घ्या, कारण तो स्वामींचा प्रेमळ इशारा असतो. आता बघूया की संकट येण्याआधी आपल्याला कोणकोणते संकेत मिळू शकतात. स्वप्नांच्या माध्यमातून. स्वप्न हे दैवी संकेतांचे एक मोठे साधन आहे. कधी स्वप्नामध्ये अंधार, कधी वादळ, आग, पाणी यांसारखी दृश्य दिसतात, तर कधी स्वतः स्वामी स्वप्नात येऊन सावध करतात. कधी एखादे प्रतिकात्मक स्वप्न दिसते. ही स्वप्ने म्हणजे फक्त कल्पना नसतात, तर येणाऱ्या संकटाबद्दलचे आधीच दिलेले इशारे असतात. काही वेळा अशी स्वप्ने आपल्या मनाचे खेळही असू शकतात. त्यामुळे अशी स्वप्ने वारंवार पडत असेल तर एखाद्या अनुभवी जाणकार व्यक्तीचा सल्ला घ्यावा. आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या घडामोडी घडत आहेत याचा अर्थ जाणून घेतला तर आपल्याला स्वप्नांचा अर्थही समजतो. काही विशिष्ट घटनांमधून आपल्याला संकेत मिळतात. अनेक वेळेला आपण एखादे काम करायला निघतो आणि ते वारंवार अडून राहते. अचानक एखादा प्रवास रद्द होतो, पैशांची व्यवस्था होत नाही, वेळोवेळी कारणे तयार होतात. ही सगळी घटना एक संकेत असतो की हा मार्ग योग्य नाही, त्यामुळे थांबावे. अशा वेळेला आपल्या निर्णयावर आपण शांत मनाने विचार करावा.
काही वेळेला संकेत हे आपल्याला इतरांच्या तोंडून मिळतात. कधी संकेत आपल्याला थेट आपल्या आसपासच्या लोकांच्या बोलण्यातून मिळतो. आपले मित्र, नातेवाईक किंवा अगदी अनोळखी व्यक्तीही अचानक सावध करतात. कोणी बोललेले साधे वाक्य जरी आपल्या मनात खोलवर रुजले तर हा योगायोग नसतो, तर तो दैवी संकेतच असतो. अशा व्यक्तींच्या बोलण्यामध्ये आपल्यासाठी मार्गदर्शन लपलेले असते. हा एक प्रकारचा दैवी संदेशच असतो. काही वेळेला संकेत हे आपल्याला आतल्या जाणीवेतूनच मिळतात. आपले मन वारंवार सांगते की हे करू नकोस किंवा या मार्गानेच जा. एखादे काम करताना अस्वस्थता वाटू लागली तर तो नकारात्मक संकेत असतो. कुठलेही कारण नसताना अचानक बैचेनी येते, मनामध्ये अस्वस्थता वाटते, शांती हरवते, हा सूक्ष्म इशारा असतो. असे संकेत मिळत असेल तर याकडे दुर्लक्ष न करता शांत राहून निर्णय घ्यावा. एखादा फलक, पोस्टर, पुस्तकातील ओळ किंवा सोशल मीडियावर पाहिलेला एखादा व्हिडिओ किंवा एखादी पोस्ट हे सुद्धा संकेताचे साधन असू शकतात. वारंवार एखादे विचित्र चिन्ह किंवा प्रतीक दिसणे हे सुद्धा संकेत असू शकतात. मनामध्ये सतत एकच शब्द किंवा वाक्य घोळत राहणे, अचानक पैशांचे किंवा वस्तूंचे नुकसान होणे हा सुद्धा एक प्रकारचा इशाराच असतो. अचानक एखादी जुनी आठवण डोक्यात येणे जी परिस्थितीशी संबंधित असते किंवा सतत एकाच दिशेने लक्ष वेधले जाणे, जणू काही तिकडे बघायलाच भाग पाडले जाते, हे सर्व संकेत असू शकतात. स्वामी आपल्याला असे संकेत अगदी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये देऊ शकतात. बहुतेक लोक त्याकडे योगायोग म्हणून पाहतात, काही दुर्लक्ष करतात, पण सजग भक्ताला लगेच जाणवते की स्वामी इशारा देत आहेत, त्यामुळे आपण थांबावे आणि सावध राहावे. अनेक वेळेला संकेत मिळूनही आपण तो दुर्लक्षित करतो, कारण आपले मन गोंधळलेले असते, आपली अपेक्षा ठरलेली असते, आपल्याला हवे तसे उत्तर मिळाले नाही म्हणून आपण संकेत नाकारतो. आपल्या अहंकारामुळे स्वामींनी दिलेल्या संकेताकडे आपण साफ दुर्लक्ष करतो आणि आपल्याला जे योग्य वाटते आपण तेच करतो. श्रद्धेचा अभाव असल्याने आपण म्हणतो की हा फक्त योगायोग असेल. काही वेळा संकेत मनाला जाणवतो, पण तर्कावर जास्त भर दिल्यामुळे संकेत नाकारला जातो. काही वेळा मनाला हवे ते सुख, पैसा किंवा समाधान एवढे प्रबळ असते की स्वामींचा नको म्हणणारा संकेतही भक्त दुर्लक्षित करतो. आपण संकेत नाकारतो कारण आपल्याला ते आपल्या अपेक्षांप्रमाणे मिळत नाही किंवा आपली श्रद्धा कमी असते. पण जर संकेत नाकारले तर उलट संकट अधिक तीव्रतेने जाणवते. जर संकेत ओळखले नाही तर संकट थेट आपल्यावर कोसळते. चुकीचे निर्णय घेतले जातात, नुकसान वाढते आणि मनाला मोठा धक्का बसतो. आपण म्हणतो की हे तर आधीच कळवले होते, पण मीच दुर्लक्षित केले. संकेत न ऐकल्यामुळे संकटांची तीव्रता वाढते आणि त्यांचा भार आपल्याला सहन करावा लागतो. पण यातूनही स्वामी आपल्याला धडा शिकवतात की पुढच्या वेळेला सजग राहावे. म्हणूनच संकेत कधी दुर्लक्षित करू नयेत, कारण ते आपल्याला संकट टाळायला आणि योग्य मार्गावर नेण्यासाठीच दिलेले असतात.
इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी की सर्व संकटे टाळता येत नाहीत, कारण काही संकटे ही आपल्या कर्माची देणी असतात. पण स्वामींची कृपा अशी असते की संकट पूर्ण संपवता आले नाही तरी त्याचा भार हलका करतात. संकेत ओळखणे हे महत्त्वाचे आहे, कारण ते स्वामींची आपल्याला दिलेली आधीच सूचना असते. जर आपण स्वामींच्या इशाऱ्यांकडे लक्ष दिले तर आपले मोठे नुकसान टळू शकते. म्हणूनच जीवनात घडणाऱ्या छोट्या गोष्टींकडे लक्ष ठेवावे. श्रद्धेने विचार करावा की एखादी घटना मला काय सांगत आहे. स्वामींचे स्मरण ठेवून निर्णय घेतला तर संकट कमी होते. वारंवार एखादी मनात येणारी भावना, स्वप्न किंवा अडथळे दुर्लक्षित करू नका. श्रद्धेने मनामध्ये विचार करा की हे स्वामींचे मार्गदर्शन असू शकते का? घाई गडबडीमध्ये निर्णय घेऊ नका. थांबा आणि संकेत समजून घ्या. जे समजले त्यावर विश्वास ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. संकट येण्याआधी संकेत नेहमी मिळतात. स्वप्नातून, अडथळ्यांमधून, इतरांच्या बोलण्यातून, मनाच्या जाणीवेतून. फरक एवढाच असतो की आपण त्यावेळेला सजग असतो की नाही. संकेत ओळखला तर संकट टळते आणि संकेत दुर्लक्षित केला तर त्याला सामोरे जावे लागते. म्हणूनच संकेत कधीही हलक्यात घेऊ नका. प्रत्येक संकेत हा स्वामींच्या उपस्थितीचा पुरावा आहे आणि त्यामध्ये त्यांचे संरक्षण लपलेले आहे. स्वामींचे मार्गदर्शन नेहमीच वेळेवर मिळते. आपण फक्त ते ओळखणे गरजेचे आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही स्वामींचा असा एखादा संकेत मिळाला होता का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.